तन्वी विचार करत असते, यांचा राग घालवण्यासाठी मी काय करू? मल्हार जानसोबत बोलत असतो तोच त्याला तन्वी येताना दिसते. तिला बघून तर तो पाहतच राहतो. त्याने सांगितलेला ड्रेस तिने घातलेला असतो. गळ्यात त्याच्या नावाचं छोटं मंगळसूत्र घातलेलं, हातात वॉच, केसांना क्लिप लावून मोकळे सोडले होते. कपाळी नाजूकशी टिकली आणि ओठांवर लाईट लिपस्टिक. खूप सुंदर दिसत असते ती. तो तर तिला भान हरपून पाहत असतो. मल्हार विसरून जातो की तो तन्वीवर रागावला आहे म्हणून. आईचं लक्ष पण तन्वीकडे जातं. तिला पाहून त्या म्हणतात, वाव किती सुंदर दिसते माझी मुलगी. आईचं बोलणं ऐकून ती हसून thank you बोलते. आईचं लक्ष नाहीये हे बघून तन्वी कानाला पकडत मल्हारकडे बघून सॉरी म्हणते. पण मल्हार तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, लवकर चल, उशीर होतोय ऑफिसला जायला. हो चला. आणि मनातच म्हणते, सॉरी मल्हार, माझ्यामुळे तुम्हाला सकाळी सकाळी राग आला ना? पण खरंच नाही आवडत हो मला असले कपडे घालायला. मल्हार पण तिच्याकडे पाहत मनात बोलतो, तन्वी तुझा खरंच मला राग आला आहे. मी एवढ्या प्रेमाने तुझ्यासाठी सगळं करतो आणि तू त्याला नकार देत असते. मला माहिती आहे तुला असले कपडे घालायला आवडत नाही. पण मला आवडतात गं स्वीटी असले कपडे. तन्वी पुन्हा मनात बोलते, मला चांगला तर दिसत असेल ना हा ड्रेस? मला तर खूप अवघडल्यासारखं होतंय. मल्हार पुन्हा मनात म्हणतो, स्वीटी तुला सवय तर करावीच लागेल ना? हां आता पहिल्यांदा घातले आहे तर तुला वाटेल अवघडल्यासारखं, पण तू किती सुंदर दिसते स्वीटी, मी तर शब्दात पण सांगू शकत नाहीये. तन्वी भानावर येते. मल्हारकडे पाहत म्हणते, अहो तुम्ही काही बोललात का? मल्हार पण गोंधळून तिच्याकडे पाहत नाही म्हणतो आणि म्हणतो, चल आधीच उशीर झाला आहे. ते दोघं जायला निघतात. तोच आजी दोघांना आवाज देतात तसे ते थांबतात. तन्वी याने तुला ऑफिसमध्ये काही त्रास दिलास तर मला नक्की सांग. आणि तू रे माझ्या मुलीला ऑफिसमध्ये जास्त काम नको सांगूस आणि तिच्याकडून काही चुकलं तर तिला रागवू नकोस. जान तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. चल आम्ही निघतो. तो जानला हग करून निघतो. बाहेर येतात. आज तन्वीने पहिल्यांदा हिल्स घातली होती म्हणून ती हळूहळू चालत होती. आई पण त्यांच्या मागे येतात. तोच तन्वी चालत असताना तिचा पाय तिरपा पडतो आणि ती पडणार तोच मल्हार तिला पकडतो. मल्हार तिच्या सुंदर काळ्याभोर डोळ्यात हरवून जातो. तन्वी पण त्याच्याकडे पाहत असते. आईला काळजी वाटते म्हणून त्या पाहायला येतात. तन्वी तुला लागलं तर नाही ना? आईच्या आवाजाने दोन्ही भानावर येतात. मल्हार तन्वीला आधार देत उभा करतो. तन्वी तुला त्रास होत असेल तर नको जाऊस ऑफिसमध्ये. आई मी ठीक आहे, मी जातोय ऑफिसला आणि काळजी करू नका. ठीक आहे, सांभाळून जा. मल्हार तन्वीची काळजी घे. जान मी नक्की काळजी घेतो तिची आणि त्रास होत असेल तर डॉक्टरकडे पण घेऊन जाईल. अहो मी ठीक आहे, डॉक्टरकडे जायची गरज नाही वाटत मला. बरं चल. आणि दोघं ऑफिसला जायला निघतात.
गाडीत शांतच असतात. मल्हार तर गाडीत तिच्याकडेच पाहत असतो. काही वेळातच ऑफिसला पोहोचतात. तो तन्वीचा हात पकडत सोबत एंट्री करतो. ऑफिसमधील सगळे एम्प्लॉई उठून गुड मॉर्निंग बोलत होते आणि तन्वीकडे आश्चर्याने पाहत असतात. ऑफिसमधील मुली मल्हारकडे टक लावून पाहत असतात. त्यांना तसं बघून तन्वीला जेलसी होत असते. मल्हार तिचा हात सोडतो. तन्वी हळूहळू चालत असते. तोच पुन्हा तिचा पाय तिरपा पडतो आणि ती पडणार तोच तिला कुणीतरी पकडतं. ती बघते तर दुसरंच कुणीतरी असतं. ती स्वतःला सावरत नीट उभी राहते. तो व्यक्ती तिच्याकडे बघून म्हणतो, वाव how sweet, सांभाळून चल ना. मल्हार मागे वळून बघतो. त्या व्यक्तीने तन्वीला पकडलेलं नेमकं तो पाहतो आणि त्याला अजून राग येतो. ती व्यक्ती तन्वीकडे पाहत म्हणते, हॅलो, मी सागर. तन्वी त्याच्याशी काही न बोलता मल्हारजवळ जाऊन उभी राहते. मल्हार सागरकडे पाहत म्हणतो, She is my wife Tanvi Raut. Malhar रागात बघत त्याला तन्वीची ओळख सांगतो. तन्वी तर त्याचा राग बघून घाबरतच असते, कारण त्याला सकाळीच राग आला होता आणि ऑफिसमध्ये आता असे झाले होते. तो तन्वीचा हात पकडत तिला अकाउंट डिपार्टमेंटला घेऊन जातो. Good morning sir. Swati नावाची एक मुलगी त्याला म्हणते. Good morning. Swati, या तन्वी नवीन आहे, तुम्ही त्यांना पूर्ण काम समजवा. Okay boss. तो तन्वीला सोडून त्याच्या केबिनमध्ये जातो. तो त्याच्या पीएला बोलवून एक पार्सल ऑर्डर करतो आणि एक लेटर त्याच्या हाताने लिहून त्या पार्सलमध्ये टाकतो. तोच सागर त्याच्या केबिनमध्ये येतो. मल्हारला म्हणतो, मल्हार तू खूप लकी आहे, तुला तन्वीसारखी सुंदर बायको मिळाली. तन्वीमुळे तुझ्यात बरेच बदल झाले आहेत. तुझ्या रात्रीच्या पार्ट्या बंद झाल्या आहेत. आणि हो, ही तीच आहे ना तिने तुझ्याच पार्टीमध्ये तुझ्या कानात मारली होती? सॉरी, तुला माझ्या बोलण्याचे वाईट वाटले असेल. सागर, मला खूप महत्त्वाची मीटिंग आहे, तू जाऊ शकतोस. सागर निघून जातो. मल्हार विचार करत त्याला मागचं सगळं आठवतं. एवढ्या लोकांसमोर तन्वीने मारलं होतं आणि तो त्याच्या गालाला हात लावतो. मल्हारला खूप राग येतो. तो त्याचा हात जोरात टेबलवरती आपटतो. त्याला पार्टीमध्ये घडलेला सगळा प्रकार आठवतो. इकडे तन्वी आणि स्वाती एकमेकांना हॅलो बोलतात. स्वाती तन्वीकडे पाहत म्हणते, तू सरांची नातेवाईक आहेस का? कारण सर आजपर्यंत असे कुणाला घेऊन आले नाही आणि मुलींना तर अजिबात नाही. तन्वी स्माईल करत स्वातीला म्हणते, मी त्यांची बायको आहे, तन्वी मल्हार राऊत. रिअली तन्वी, तू त्यांची बायको आहेस? स्वातीला एवढा आनंद होतो की ती तन्वीला मिठी मारते. तन्वी, तू खूप सुंदर आहेस दिसायला, म्हणूनच आमच्या बॉसची बायको आहेस. पण बॉसनी ऑफिसमध्ये त्यांच्या लग्नाबद्दल काही सांगितले नाही. हां, ते आमचं लग्न खूप घाईगडबडीमध्ये झालं. तोच एक माणूस तन्वीजवळ येतो आणि तिला पार्सल देतो. मॅम, हे तुमचं पार्सल. तन्वी पार्सल बघून म्हणते, पण मी तर काहीच ऑर्डर नाही केलं. ते बॉसनी तुमच्यासाठी पाठवलं आहे. तन्वी पार्सल घेते आणि ओपन करते. त्यात एक लेटर असतं. ती लेटर ओपन करते. डिअर, माझ्याशिवाय तुला कुणीही हात लावू शकत नाही. डिअर, काळजी घे. तू फक्त माझी आहे आणि माझ्या व्यतिरिक्त तुला कोणी दुसऱ्याने स्पर्श केलेला मला आवडणार नाही. ती बॉक्स ओपन करते. त्यात फॉर्मल शूज असतात. ते ती घालते. आता तिला कम्फर्टेबल वाटत असतं. तन्वी, तू बॉससाठी हिल्स घातली होतीस का?
हो, खरं तर हे सगळं त्यांच्या सांगण्यावरूनच घातले आहे मी. खरं तर मला असले कपडे घालायला आवडत नाही. तन्वी मनातच म्हणते, मल्हार तुम्ही खरंच माझी खूप काळजी घेतात. स्वातीकडून तन्वी बऱ्याच नवीन नवीन गोष्टी शिकत होती आणि इकडे मल्हारचा राग काही शांत होत नव्हता. तन्वीला आईचा फोन येतो. हॅलो आई, बोला. तन्वी, मल्हारने तुला जास्त काम नाही सांगितलं ना करायला? नाही आई, जास्त काहीच काम नाहीये. बरं ठीक आहे. आठवणीने दोघं लंच करून घ्या, नाहीतर कामाच्या गडबडीत विसरून जाल. हो आई. आणि ती फोन ठेवते आणि मल्हारजवळ जायचा विचार करत असते. ती स्वातीला म्हणते, मॅम मला बॉसची कॅबिन कुठे आहे सांगाल का? हो डिअर, सांगते ना. ती माधव काकांना आवाज देते आणि सांगते, काका, तन्वी मॅमला बॉसची कॅबिन दाखवा. या आपल्या बॉसच्या वाईफ आहे. हो मॅडम, दाखवतो. चला मॅडम. तन्वी माधवकडे बघून स्माईल करते. माधव काका पण स्माईल करतात आणि त्यांच्या मागे मागे तन्वी जाते. माधव काका तन्वीला म्हणतात, मॅम तुम्ही खूप लकी आहात, तुम्हाला तो आमचे सर भेटले. सर खूप चांगले आहे, अगदी देव माणूस, कधीच कुणाला दुखवत नाही आणि कोणी दुःखात असेल ते पण त्यांच्याकडून पाहवत नाही. हां, कामाच्या बाबतीत कडक आहे, पण ऑफिसमधील लोकांचे प्रॉब्लेम पण समजून घेत असतात. माझी तर खूप मदत केली आहे सरांनी. त्यांचे खूप उपकार आहेत माझ्यावर. माझ्यासाठी आणि माझ्या घरच्यांसाठी ते देवच आहेत. आणि माझी घरची परिस्थिती जेमतेम मॅडम. जेव्हा मी इथे जॉबला लागलो तेव्हा तर मला राहायला घर पण नव्हतं. सरांनी माझ्यासाठी ऑफिसजवळच एक घर दिलं. माझ्या मुलांच्या सर्व शिक्षणासाठी तेच पैसे पुरवतात. माधव काका चालत असताना तन्वीला सांगत असतात. तिच्यासमोर मल्हारचं हे नवीन रूप आलेलं होतं. तिला मल्हारसाठी खूप आनंद होतो. तोच मल्हारची कॅबिन येते. माधव काका तिला दाखवतात. ती thank you म्हणते. माधव काका पण welcome म्हणून निघून जातात. मल्हार, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. माझ्या चुकीमुळे तुम्ही माझ्यासोबत लग्न केले, पण मला त्रास होईल असे कधी वागलेच नाही. मीच तुम्हाला दोन तीन वेळा दुखावलं. खरंच मला आता असं वाटायला लागलं आहे, तुमच्याशी लग्न करून मला नवीन जीवनदान मिळालं आहे. तुमच्यामुळे प्रेमळ माणसं मिळाली. Thank you Malhar. आणि दरवाजावर टकटक करते. तोच आतून आवाज येतो, कमिंग. तशी ती आत जाते. त्याचं तिच्याकडे लक्ष नसतं. तो लॅपटॉपमध्ये पाहत असतो. तन्वी हळू आवाजात त्याला विचारते, तुमचं काम सुरू आहे का? तिच्या आवाजाने तो तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, हो का, काय झालं? तन्वी घाबरतच त्याला म्हणते, आईचा फोन आला होता, लंच करून घ्या म्हणून. बरं, अजून काही? आणि thank you माझ्यासाठी नवीन शूज ऑर्डर केले त्याबद्दल. मल्हारला मनातून आनंद होतो. तो कॉल करून लंच लावायला सांगतो. तन्वी त्याची केबिन पाहत होती. ती जेव्हा फर्स्ट टाईम आलेली तेव्हा टेन्शनमध्ये तिने केबिन पाहिली नव्हती. खूप सुंदर असते केबिन. एक एक करून पाहत होती. तोच तिचं लक्ष एका फोटोकडे जातं.
तन्वी मनात विचार करत म्हणते, कदाचित त्यांच्या फॅमिलीचे फोटो असतील हे. मल्हार तर केव्हाचाच तिच्या मागे येऊन उभा असतो. तिला कळतच नाही. मल्हार बोलतो, ते माझे आईबाबा आहेत. त्याच्या आवाजाने ती भानावर येत मागे पाहते. ती मल्हारच्या खूप जवळ असते. तन्वीला खूप लाजल्यासारखं होतं. ती गोंधळून इकडे तिकडे पाहते. मल्हारला तर हसू येतं. तो तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवतो. तोच टकटक आवाज येतो. मल्हार तिच्यापासून बाजूला होत कमिंग म्हणतो. माधवकाका लंच टेबलला सेट करतात आणि निघून जातात. मल्हार तन्वीचा हात पकडून तिला टेबलजवळ घेऊन जातो. तिला बसवतो आणि तो पण बसतो. आणि तिच्याकडे पाहत म्हणतो, बायको मला तुझ्या हाताने भरव ना. तन्वी काही बोलणार तोच मल्हार तिला किस करतो. तिला तर खूप लाजल्यासारखं होतं. ती तिचे डोळे बंद करून घेते. मल्हार हसत तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी मला भूक लागली आहे, प्लीज भरव लवकर. तन्वी डोळे उघडून हो सॉरी भरवते. तन्वी त्याला जेवण भरवत असते आणि तो तन्वीकडे पाहत असतो. तन्वीला खूप कसंतरी होत असतं. ती त्याच्यापासून नजर चुकवत इकडे तिकडे पाहते आणि तो तिच्याकडे प्रेमाने पाहण्यात गुंग असतो. खरं तर मल्हारला तन्वी खूप आवडते आणि तो तिच्यावर प्रेम पण करत असतो. दोघंही स्वभावाने वेगळे असतात, पण त्या दोघांना आईबाबा नसतात. तन्वीबद्दल जेव्हा त्याने माहिती काढलेली असते तेव्हाच त्याला समजते तिला आईबाबा नाहीये. त्याच दिवशी मल्हारने तन्वीला माफ केलेलं असतं, कारण पार्टीमध्ये जे होतं त्यात तन्वीची काहीही चूक नव्हती. आई वडील नसताना काय काय दुःख वाट्याला येते याची जाणीव मल्हारला पण होती आणि तो तन्वीच्या बाबतीत पण तसाच विचार करतो. तिला पण खूप त्रास झाला असेल म्हणून तिच्या आयुष्यात त्याला फक्त आणि फक्त सुखच द्यायचं असतं. दुःखाला तर तिच्या जवळ पण फिरकू द्यायचं नसतं. काही वेळापूर्वी सागर त्याला जे बोलून गेला होता तेव्हा त्याला खूप राग आला होता, पण तो आज त्याच्या तन्वीसाठी शांत होता आणि तिच्या हातातून खात होता. खात असताना तो तन्वीला म्हणतो, तन्वी मला ना आता स्वीट डिश खावीशी वाटतेय. तन्वी खात असताना त्याला म्हणते, ऑफिस कॅन्टीनमध्ये मिळत असेल ना स्वीट डिश, तिथून ऑर्डर करा. अगं पण मला तुझ्याकडून पाहिजे आहे. तन्वीला त्याच्या बोलण्याचा अर्थ समजत नाही. ती म्हणते, अहो पण मी इथे कुठे बनवून देऊ तुम्हाला? मल्हार तिचा हात ओढून तिला त्याच्या मांडीवर बसवतो. तन्वीला तर कळतच नाही. पण तिचे हार्टबीट्स वाढतात आणि मल्हार तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. तिला किस करतो. ती मल्हारचा शर्ट घट्ट पकडते. त्याच्या स्पर्शाने तिचं पूर्ण अंग शहारत असतं. तो तिला पॅशनेटली किस करत होता. काही वेळाने बाजूला होतात. तन्वी तर जोरात श्वास घेत होती. तिचे ओठ टोमॅटोसारखे लाल झालेले असतात. मल्हार तिच्याकडे पाहत म्हणतो, ही डिश खूपच स्वीट होती. त्याचं बोलणं ऐकून तर तन्वी अजूनच लाजते. ती दुसरीकडे पाहत त्याला म्हणते, अहो मी जाऊ का? तन्वी माझ्याकडे बघ. ती त्याच्याकडे पाहते. तो तिला म्हणतो, हे तुझं क्यूट अहो घरी म्हणत जा, ऑफिसमध्ये मला मल्हार बोलत जा. ती त्याच्याकडे पाहत म्हणते, अहो पण. अगं स्वीटी मी सांगतोय ना तुला मला मल्हार बोलत जा म्हणून, आणि हळूहळू मल्हार बोलायची सवय कर.
आणि यापुढे जर तू मला ऑफिसमध्ये अहो बोललीस तर ते स्ट्रॉबेरीसारखे तुझे ओठ याला मी रोज स्वीट डिश करेल माझी. आणि तो मुद्दाम तिच्या ओठांजवळ त्याचे ओठ नेतो. तशी ती म्हणते, थांबा मी करते ट्राय. म म मल्हार. तिच्या तोंडून त्याचं नाव ऐकून तो तिला मिठी मारतो आणि तिला सांगतो, स्वीटी ऑफिसची मीटिंग बाहेर आहे. तर मी दोन तीन दिवसांसाठी बाहेर जाणार आहे. त्याचं बोलणं ऐकून तन्वी तिचे हात त्याच्या पाठीवरून ठेवून मिठी घट्ट करते. तिला असं वाटत असतं मल्हारने तिच्या जवळच राहावं, बाहेर कुठेही नाही जावं. तिने मिठी घट्ट करताच मल्हार तिच्या गालावर किस करत म्हणतो, स्वीटी तुला सोडून जाणार हे सांगितलं तर तू मिठी घट्ट केली, नाहीतर मी जवळ असताना तुला तर पळायचं असतं. असंच तर तुझ्यापासून लांब राहत गेलो तर स्वीटी तुला पण माझ्यावरती प्रेम होईल. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याला म्हणते, अहो मी जाते माझं काम करायला. तिचं अहो ऐकून तो तिला म्हणतो, स्वीटी काय बोलली? तन्वीच्या लक्षात येतं आणि ती सॉरी बोलते, मल्हार मी जाते. स्वीटी तू आज खूप काम केलंस, तू आता घरी जा, मी माधव काकांना सांगून तुझ्यासाठी गाडी बोलावतो. आणि तो कॉल करून ऑर्डर देतो. तन्वी त्याच्या मांडीवरून उठायला लागते. तोच मल्हार तिला ओढून जवळ घेत म्हणतो, स्वीटी कुठे जाते, अजून गाडी यायला वेळ आहे, तोपर्यंत बस माझ्या मांडीवर. तन्वी पण त्याच्या मांडीवर बसते. तसं मल्हार तिला मिठी मारतो. तन्वी पण त्याच्या मिठीत शांत असते. खरं तर तन्वीला वेळ हवा होता मल्हारला समजून घेण्यासाठी. तसं तर तन्वीला पण त्याची सवय होत होती. ती त्याच्या मिठीत असताना विचार करते, जेव्हा यांनी मला पैसे देऊन विकत घेतले होते तेव्हा वाटत होतं माझ्या आयुष्यातील तो खूप खराब दिवस आहे. पण खरं तर मी काकांच्या इथे होती तेव्हा मला तिथे किती त्रास सहन करायला लागायचा. पण यांच्यासोबत लग्न करून त्यांच्या घरी आले तेव्हापासून माझं पूर्ण आयुष्यच बदललं. माझ्या बाबतीत सगळं चांगलं घडत आहे. मला स्वप्नात पण वाटत नव्हतं की माझं लग्न एवढ्या मोठ्या माणसाशी होईल. त्याने माझ्यासाठी खूप काय काय केलं आणि आता पण करत आहेत. आधी मी रडतच राहायची, तिथे माझे अश्रू कोणी पुसत नव्हते आणि इथे हे माझ्या डोळ्यात एक अश्रूही पाहू शकत नाही. आता मनापासून असं वाटायला लागलं आहे आमची पहिली भेट देवानेच घडवून आणली आणि यांना माझ्या आयुष्यात पाठवलं. खूप नशीबवान आहे मी मल्हार, मला तुम्ही भेटले. तन्वी मनातच हे सगळं बोलत होती. मल्हार पण मनात म्हणतो, पार्टीमध्ये जे झालं त्यानंतर तन्वी मला तुझा खूप राग आला होता आणि त्या रागाचा बदला घेण्यासाठी मी तुझ्याशी लग्न केलं होतं. पण तुला दुःखात हा मल्हार नाही पाहू शकत गं. तुझ्यावर खूप प्रेम करायला लागलो आहे मी. जेव्हा मला कळलं तुला पण आई बाबा नाही तेव्हापासूनच मी ठरवलं होतं तुझी खूप काळजी घ्यायची. स्वीटी तुझी शेवटपर्यंत काळजी घेईल हा मल्हार. स्वीटी या मल्हारला कधी कोणत्या मुलीबद्दल फिलिंग आल्या नाहीत. त्या फिलिंग सगळ्या तू जवळ असताना येतात या मल्हारला. स्वीटी तू काकांच्या घरी होती तेव्हा खूप त्रास सहन केला आहे. पण आता नाही स्वीटी. हा मल्हार तुझ्या पदरात सुख टाकेल. दुःख कधीच तुझ्या वाटेला येणार नाही स्वीटी. आणि तो त्याची मिठी अजून घट्ट करतो. तोच टकटक आवाज येतो. तन्वी त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करते. तो म्हणतो, स्वीटी घाबरू नकोस, मी बोलवल्याशिवाय कोणीच आत येणार नाही. आणि तो तिला बाजूला करतो आणि कमिंग म्हणतो.
माधव काका आत येतात. तन्वी मल्हारला बाय बोलून माधव काकांसोबत जात असते. तन्वी तिच्या मनातील मल्हारबद्दलच्या फिलिंग त्याला कधी सांगेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.